हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला व्हेज बिर्याणी कशी करायची ना ते मी सांगणार आहे. आणि प्लस जेव जेवण होण्या अगोदर म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर संध्याकाळचा कशा पद्धतीने मी माझं सगळं आटोपून ठेवते, जेणेकरून आहे ना संध्याकाळी कामाचा कंटाळा आला नाही पाहिजे. आणि जेवणानंतर आहे ना बऱ्यापैकी ना आपल्याला खूप असं अंग जड पडल्यासारखं होतं, कंटाळा येतो कामाचा. तर किचनवर जास्त पसारा असला ना तर आपल्याला एकदम उत्साही वाटत नाही किंवा खूप असं कंटाळवाणी वाटतं. तर तसं वाटू नये त्याच्यासाठी माझं जेवणानंतरपर्यंत मी कशा पद्धतीने रुटीन ठेवते ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तर त्यासाठी ना व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला आपण सुरुवात करू व्हिडिओला. आणि मी ना व्हेज बिर्याणी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी ना कांदा छान परतून घेतलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि आलं लसूणची ना ओबडधोबड अशी पेस्ट तयार केली, टोमॅटो आणि तेजपान टाकलेलं आहे. आणि काय होतं, जेव्हा मी असं व्हेज बिर्याणी करते ना तर त्यावेळेस आहे ना भातामध्येच मी जो खडा मसाला असतो ना तो टाकते, पण ना आज मी टाकलं नाही, थोडं वेगळ्या पद्धतीने करणार होते. तर सगळे ना भाज्या ज्या होत्या ना ज्या आपल्याजवळ अवेलेबल आहे तर त्या भाज्या चिरून घेतल्या होत्या, स्वच्छ धुतल्या आणि त्या पातेल्यामध्ये टाकल्या आणि तेलामध्ये पाणी न टाकता छान मस्तपैकी ना झाकण ठेवून त्याला परतून घ्यायचं. तोपर्यंत एक बाजूला आहे ना मी कोथिंबीर कापून घेतली. काय झालं, एवढ्या याच्यामध्ये दम बिर्याणी ना आमच्याकडे खूप आवडायला लागली, मग ती व्हेज असो नाही तर नॉन व्हेज असो, तर नॉन व्हेज व्हेज बी दम बिर्याणी खूप आवडते. मग त्याच्यामुळे यांनी सांगितलं की तू आहे ना व्हेज पण दम बिर्याणीच बनव. तर मग मी काय केलं आहे, मस्तपैकी ना भाज्या शिजल्या तर त्याच्यामध्ये ना सव्वा सव्वा चमचा आहे ना लाल तिखट आणि एव्हरेस्ट मस मसाला टाकला आणि ना एक चमचा आपला बिर्याणी मसाला असतो ना, लकी बिर्याणी मसाला टाकला मी आणि मीठ टाकलं मस्तपैकी. आणि थोडंसं म्हटलं आहे ना हा मसाला भाज्यांना छान लागला पाहिजे, तर त्यांनी भाज्या पण व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजे. तर मग थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि आपला जो खडा मसाला असतो ना तो त्या त्या पाण्यामध्ये टाकला, कारण लहान लेकरं आहे माझ्याकडे खायला, त्याच्यामुळे ना ते खडा मसाल्याची ती तिखट चव अशी घशामध्ये नको लागायला, म्हणून मग ते पाण्यात टाकलं आणि त्याला एक पाच ते दहा मिनटं परत होऊ दिलं. म्हणजे ना भाज्या छान मस्तपैकी शिजल्या जातात. आणि हा भात तुम्ही मागाशीच बघितलं, मी एक बाजूला थोडासा असा वाफेवर होऊ दिला होता. आता त्याला फक्त आपल्याला आहे ना वाफेवर दम करून घ्यायचा आहे पातेल्यामध्ये. तर त्याच्यासाठी माझ्याकडे हे ज्या झाकण्या आहेत ना तर त्या खूप सुंदर आहे, त्याच्यामध्ये खूप छान मस्तपैकी वाफ बसते. तर ना हा भात आहे ना मस्तपैकी पूर्ण राईस त्याच्यावर पसरवून द्यायचा आणि वरतून आहे ना कोथिंबीर मस्तपैकी भुरळून द्यायची आणि राईसला आहे ना थोडंसं वरतून पाण्याचा नॉर्मल शिपका द्यायचा. आणि ना आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि ना मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही, मी जो माझा छोटा गॅस आहे ना तो पण कमी करून मंद आचेवर हा भात आहे ना छान मस्तपैकी वाफवायला किंवा दमायला ठेवणार आहे. आणि त्याच्यामुळे ना मग छान वाफला पण जातो आणि चव एकदम छान लागते, थर एकदम मस्त बसतो. आणि लगेचच जोपर्यंत हे होतं आहे, वाफ वाफेवर भात होतो आहे किंवा दमतो आहे, तोपर्यंत मी लगेचच एक बाजूला खरकटं काढून घेतलं आणि म्हटलं हे जे याच्यावरचे जे भांडे जमा झालेले आहे स्वयंपाकाचे ते सगळे ना आपण मस्तपैकी त्याच्यातलं खरकटं काढून आणि ते घासायला घेणार होते. तर मला घासल्यानंतर भांडे ना मी इथं किचनवरच ठेवते, त्याच्यामुळे तेवढा भाग आहे ना मी स्वच्छ करून घेतला. तर बघा माझे ना भांडे घासून झालेले आहेत, जेवढे किचनवर जमा झालेले होते ते. आणि सकाळी ना काल मी मिरच्या आणलेल्या होत्या रविवार असल्यामुळे, तर त्या मिरच्या एका डब्यामध्ये भरून घेतल्या. तोपर्यंत बघा आपली इकडे मस्तपैकी दम बिर्याणी तयार झालेली आहे. तर गरम गरम मस्तपैकी सर्व करते आहे आणि तुम्हाला दाखवते कसा मस्तपैकी थर बसलेला आहे, वरती व्हाईट आणि खाली मस्तपैकी मसाला भाताचा. तर एवढी सुंदर बिर्याणी झाली की बस रे बस. तर तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर मस्तपैकी थर बसलेला आहे आणि छान मस्तपैकी बिर्याणी आता आम्ही जेवण करणार आहोत. तर ना माझं जेवण वगैरे झालं आणि किचनवर ना मी ते भांडे घासून ठेवलेले होते आणि ते भांडे ना म्हटलं ह्या छोट्या किचनवर ट्रान्सफर करू असं मी विचार करत होते, पण बघितलं छोट्या किचनवर मी ना शेंगदाणे भाजून ठेवले होते. मी प्रत्येक वेळी अशीच करते, किराण्यामध्ये शेंगदाणे आणले की ते भाजून ठेवते आणि मग ते किरा जे शेंगदाण्याची जी साल असते ना ती काढण्याची माझी अशी पद्धत आहे. मी काय करते, भाजल्यानंतर एका कपड्यात टाकते आणि छान मस्तपैकी चोळून घेते, म्हणजे मग तो जो क हे असतो ना टरफल असतं ना शेंगदाण्याचं ते लगेच निघून जातं. आणि ना काल ना मी बाजारात गेले होते तर बघा मी ना ही तेलासाठी किटली आणलेली आहे, तर ती मी तुम्हाला दाखवणार होते. खूप छान, मला खूप आवडली ती आणि त्याला ओपन आणि क्लोज करायला खूप छान, म्हणजे कंटेनरच खूप छान येते. तर मग म्हटलं चला हा छोटा किचन पण आहे ना साफ करून घेऊ. तर मग पटकन हा छोटा किचन साफ करून घेतला, म्हणजे मग त्याच्यावरच्या ज्या काही म्हणजे मोठ्या किचनवर ज्या काही वस्तू आहेत ना तर त्या वस्तू आपल्याला आहे ना इकडे छोट्या किचनवर ट्रान्सफर करता येतात. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आहे ना छोटा किचन साफ करून घेतला. आणि बरोबरच आहे ना तुम्हाला मी नेहमी सांगत असते की मी एक हात आहे ना नेहमी मिक्सरवरून मारून घेत असते, रोजच्या रोज केला ना तर मग वेळ कमी लागतो. तर बघा धुतलेले भांडे जे आहे घासलेले ते मी छोट्या किचनवर आहे ना ट्रान्सफर करून घेतलेले सामान, म्हणजे मग मला मोठ्या किचनवरचा पसारा आणि मोठा किचन धुवा म्हणजे साफ पण करायचा आहे. मी फक्त भांडे घासून आणि लागली जेवायला गेलेली होती.
आणि आता त्याच्यानंतर मस्तपैकी ना मोठा किचन छान स्क्रबने घासून काढलेला आहे. काय होतं, आपण जेव्हा तेलाची फोडणी वगैरे देतो ना तर त्यावेळेस टाईल्सवर आहे ना आणि सगळं असं तेलकट तेलकट हे वाफ वगैरे बसते किंवा फोडण्या वगैरे उडतात ना, तर मग त्याच्यामुळे ना असं साबणाने घासून घेतलं ना तर मग काय होतं, साबणाने आणि घासणीने घासून घेतलं ना तर मग ते तेलकट डाग पण निघतात आणि ते चिकट चिवट डाग आहे ना त्या टाईल्सला चिकटून राहत नाही आणि झुरळं वगैरे असे काही आपल्या किचनमध्ये होत नाही. आता खरं सांगायचं ना तर माझ्या किचनमध्ये खरोखर एकही झुरळ नाही आहे. बघा मस्तपैकी ना स्क्रबने घासून घेतलं आणि ओल्या कपड्याने ना मस्तपैकी पुसून घेतलं ना तर डाग डब्बे तर राहतच नाही, पण किचन पण एकदम क्लीन. जरी छोटा किचन आहे पण असं छान मॅनेजमेंटने काम केलं ना मग छान मस्तपैकी क्लीन होऊन जातं. आणि मग आहे ना कोरडा कपडा जो असतो ना आपण त्या कोरड्या कपड्याने ना व्यवस्थित मी क्लीन करून घेते. मग त्याच्यामुळे काय होतं, पूर्ण किचन कोरडा होतो, पाणी वगैरे साचत नाही असं काही, आणि आपल्यालाही दिसायला आहे ना एक छान वाटतं असं प्रसन्न. आणि त्याच्यामुळे मग काय झालं, आता जेवण केलं ना मी तर ते जे उरलेलं आहे ते छोट्या छोट्या डब्यांमध्ये, आणि माझ्याजवळ एक छोटंसं असं छान भांडं आहे त्याच्यामध्ये मी भात वगैरे उरला ना तर मी काढून ठेवत असते. त्या चपात्या माझ्या दोन उरलेल्या होत्या आता, तर त्या पण नाही ना मी डब्यामध्ये काढून घेतल्या. तर म्हटलं आता ते जे जेवणाचे भांडे ना ते घासण्या अगोदर जे आपण अगोदर ठेवलेले घासून ठेवलेले होते ना ते भांडे, ते म्हटलं पुसून आणि ट्रॉल्यांमध्ये लावू. तर मग असं काम केलं ना तर मग आपल्याला पण आहे ना किचनवर सोयीस्कर पडतं, कंटाळवाणं वाटत नाही आणि एकदम फ्रेश वाटतं. तर ते पुसून वगैरे झाले भांडे, मग म्हटलं चला फ्रीजमध्ये जे आपण भाज्या वगैरे काढून भात आणि चपात्या काढून ठेवल्या होत्या आणि दूधही माझं थंड झालं होतं, तर फ्रीजमध्ये दूधला पण जागा केली आणि ते सगळं वस्तू आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. त्याच्यानंतर मग म्हटलं ते भांडे घासण्या अगोदर, कारण किचन धुवून झालेला, पुसून आणि स्वच्छ झालेला होता माझा, तर मग म्हटलं चला आता पहिल्यांदा झाडझटक करून घेऊ की माया बेबो मस्तपैकी खेळत असतात ना हॉलमध्ये, तर मग त्या पसारा खूप करून ठेवतात की माया काही खाते काही बेबो, की मायाचं नाही काही टेन्शन, पण बेबो खाते ना तर मग ती काही बारीक सारीक वस्तू आहे ना या सोफ्याचे जे कवर वगैरे असतात ना वरचे त्याच्यावर सांडवते, मग त्याच्यामुळे मुंग्या वगैरे होऊ नये ना त्याच्यासाठी रोजच्या रोज मी झटकून ठेवते. आता बेबो एवढी खेळते खाते वस्तू सांडवते, पण रोजच्या रोज मी झटकून टाकते, त्याच्यामुळे मुंग्या झुरळं असं काही माझ्या घरामध्ये होत नाही. तर व्यवस्थित झटकून वगैरे ना सोफे लावून देते, म्हणजे मग मला आहे ना सकाळी ते काम सोपं पडतं. सकाळी फक्त उठायचं आणि क्लीनअप करायचं, बस एवढंच असतं, म्हणजे लादी वगैरे पुसायची. मग सकाळी सकाळी उठून आणि मग मी ना हे सोफे वगैरे लावत बसत नाही, त्याच्यामुळे रात्रीच हे काम आहे ना मी करून ठेवते. अशा पद्धतीने काम केलं ना तर मग दुसऱ्या दिवशी पण आपल्याला आहे ना घर एकदम स्वच्छ आणि प्रसन्न वाटतं. तर मग त्यांनी काही घाण वगैरे केलेली असली ना तर पटकन एक झाडू वगैरे मारू मारून घेते मी. आणि काय होतं, लहान लेकरं असले म्हणजे हे करावंच लागतं. तर मग भांडे जे आहे उभे उभ्याचे जे काम आहे ते मी शेवटी ठेवते आणि पटकन घराला आहे ना झाडू मारून घेते. तोपर्यंत की मायाचे बाबा किट्टूला आणि स्पर्शूला थोडंफार सांभाळत असतात. मग एक बाजूला झाडू मारून घेते, घर क्लीन करून घेते. म्हणजे मग फक्त माझं एकच काम आवर राहतं, ते म्हणजे ते काही जेवणाचे दोन चार भांडे आहे ते फक्त राहतात. तर मग झाडू वगैरे मारून झाला की मग ते दोन चार भांडे आपले घासून टाकायचे आणि ट्रॉल्यांमध्ये पुसून लावून द्यायची, म्हणजे मग एकदम क्लीन आणि चकाचक होतं. आणि सगळ्यात शेवटी ना मग मी काय करते, आपलं जे बेसिन वगैरे असतं ना, बेसिन कसं स्वच्छच पाहिजे. बेसिन स्वच्छ असलं ना तर आपलं किचन एकदम क्लीन दिसतो. तर ह्या जाळीमुळे ना खूप मदत होते. एकतर घाण काही खरकट वगैरे असेल ना तर ते आतमध्ये त्या पाईपमध्ये तर जात नाही आणि बेसिन पण आपलं स्वच्छ आणि क्लीन अप असलंच पाहिजे, म्हणजे मग एकदम आपल्याला असं प्रसन्न वाटतं. तर त्याच्यामुळे मग सगळ्यात शेवटी ना मी बेसिन स्वच्छ धुवून घेते आणि जो आपला खरकटा आपण ज्या पिशवीमध्ये, आता ह्या जी पिशवी ना ही दुधाची पिशवी, मी काय करते दुधाची पिशवी आणली ना तर ती धुवून घेते आणि त्याच्यामध्ये ना सगळं आपलं जो ओला कचरा असतो ना खरकटं ते भरून घेते. मग समजा काही एक्स्ट्राचं बघा आज खूप सारा कचरा निघालेला, मग असं छान आहे ना माझं स्टॅपलर ठेवलेलंच आहे मी किचनमध्ये. मग त्या किचन त्या स्टॅपलरने ना छान स्टॅपल करून आणि अशा दोन पिशव्या तयार करून घेतलेल्या आहे. आणि एक मोठी आपली डस्टबिन बॅग असते ना, त्या डस्टबिन बॅगमध्ये काही उरलेला कचरा असेल, काही स्पर्शूचे डायपर वगैरे ते टाकून आणि मग मी कचरा देत असते. आणि आपला हा जो छोटा किचनमधला डस्टबिन असते ना तो पण मी रोजच्या रोज आहे ना स्वच्छ करून घेते. मग तो जर स्वच्छ असला ना तर मग वास वगैरे येत नाही खरकट्याचा आणि किचन पण आपल्याला एकदम व्यवस्थित असं क्लीन वाटतो. मग त्याच्यामुळे ना मग मी हे हा डस्टबिन जो आहे ना तो पण रोजच्या रोज रात्री ना घासून घेते आणि नळावर आहे ना ओपन स्थितीमध्ये ठेवते, म्हणजे असं उघडाच ठेवते, म्हणजे त्याच्यामध्ये हवा गेली ना तर मग त्याचा वास वगैरे येत नाही. आणि बाजूचं पण आहे ना जो आपला किचनचा जो कपडा आहे त्याला पण छान मस्तपैकी स्वच्छ करून घेते. लगेचच त्याच घासणीने घासून आणि आजूबाजूचा परिसर घासून आणि मस्तपैकी स्वच्छ करते. मग त्याच्यामुळे ना किचन एकदम क्लीन आणि साफसुथरा दिसायला मदत होते. तर अशा पद्धतीने ना माझं संध्याकाळी म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर आणि जेवणानंतर मी क्लीनअप करत असते की जेणेकरून आहे ना आपल्याला कंटाळा तर येणार नाहीच, पण आहे ना आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं, काम करायला हुरूप येतो, चिडचिड होत नाही. आणि रात्री कसं दिवसभराचा थकवा असतो ना तर मग त्याच्यामुळे ना तो आपल्याला थकवा पण जाणत जाणवत नाही. जसं जसं क्लीन दिसायला लागतं, जसं जसं कामं कमी दिसायला लागतं ना तसं तसं आपल्याला उत्साह येतो. आणि मग हे असं बाजूचं क्लीनअप वगैरे केलं आणि मस्तपैकी असं छान प्रसन्न दिसायला लागलं ना तर उलट आपल्याला छान प्रसन्न आणि हुरूप वाटतो आणि सकाळी ना किचन आपल्याला एकदम रेडी असतो. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.